नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नाद चॅनलवरती, जिथे मिळतात महाराष्ट्रातील सर्वात जलद आणि अचूक अपडेट्स. तर मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहोत पिंपळखव गावच्या भव्य मैदानातील एक तुफान अपडेट. आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वादशम हिंद केसरी बक्या डॉन आज कोणत्या गटात पळताना दिसणार आहे याबाबत दोन चिठ्ठ्या समोर आल्यात. तर चला, त्या नेमक्या कोणत्या गटात आहेत ते पाहूया. पहिली चिठ्ठी गट क्रमांक तेवीस. गट क्रमांक तेवीस मध्ये तास क्रमांक चार वर नाथसाई प्रसन्न मोहिशीर धुमाळ सुसगाव या नावाने चिठ्ठी लागलेली दिसते. दुसरी चिठ्ठी गट क्रमांक सत्तावीस. गट क्रमांक सत्तावीस मध्येही तास क्रमांक चार वर नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ या नावाने दुसरी चिठ्ठी निघालेली आहे. तर मित्रांनो, या दोन्ही नावांपैकी गट क्रमांक तेवीस किंवा गट क्रमांक सत्तावीस यापैकी कुठल्याही एका गटात आपला लाडका भाकडा आज मैदानात पळताना दिसण्याची पूर्ण शक्यता आहे. व्हिडिओ आवडला असेल तर तर मित्रांनो, जर ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नाद चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.